नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी बनवत आहे कोकणी पद्धतीची ही आपली तोंडलीची भाजी. ही एकदा अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. इथे आपण हिरवी मिरच्या घेतलो आहे, थोडे लसूण घेतलं आहे आणि थोडंसं मीठ टाकून हे आपण वाटून घ्यायचं. कढईमध्ये आपण तेल टाकतो आहे आणि आपण आता इथे हे बघा अशा लांब लांब उभ्या चिरून घ्यायच्या आणि पातळ चिरायचे, म्हणजे भाजी लवकरही शिजते आणि दिसायलाही चांगलं दिसतं. इथे मोहरी टाकतोय. मोहरी थोडीशी अशी तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की आपण इथे टाकतोय जिरे. जिरे असे लालसर झाले की आपण इथे टाकतोय कांदा. कांदा परतून घेऊया आणि आता आपण इथे टाकूया हिरव्या मिरचीचा ठेसा वाटून घेतलेला. बघा आता हे पण आपण परतून घेऊ. आता आपण इथे टाकूया थोडीशी हळद. हळद परतून घेऊया आणि आता इथे आपण टाकतोय मस्त असे उभे चिरलेले तोंडली. बघा किती छान दिसते, असे मस्त दिसतंय. मस्त असे या फोडणीमध्ये आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याला आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, फक्त हे वाफेवरच आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. वरती आपण एक ताट ठेवूया. ताटेवरती आपण थोडंसं पाणी घालायचं. असं ताट ठेवून आपण थोडंसं एकदम असं पाणी घालायचं, म्हणजे वाफेवर शिजते भाजी आणि खाली लागत नाही भाजी. अधूनमधून हे काढून आपण मिक्स करून घ्यायचं. दोन तीन वेळा आपण चेक करायचं भाजी शिजली आहे का. चांगली अशी वाफेवरच आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. भाजी आता इथे शिजत आलेली आहे. आपण इथे चवीपुरतं मीठ टाकूया, मिक्स करून घेऊ चांगलं. बघा आता बघा कलर चेंज झाला आहे, म्हणजे ही भाजी आता शिजलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये टाकतो ओल्या नारळाचं खीस. हे परतून घ्यायचं. बघा किती छान वाटतंय एकदम, खायलाही तेवढीच चांगली लागते ही भाजी, मस्त एकदम लागते. नक्की एकदा करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वरून अशी कोथिंबीर टाकायची आणि इथे आपण गॅस बंद करायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर मस्त तुम्ही खाऊ शकता.
आणि हे भाताबरोबर पण तेवढंच चांगलं लागतं, खूप छान लागते ही भाजी. एकदा नक्की करून बघा, खात राहा, मस्त राहा. बघा, सुपर.